नेमका न्याय का मिळत नाही? कारण कुठे ना कुठे तोंडाला पानं पुसल्या जातात आणि संघर्ष हा अटळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे.
तर सगळं सर्व जनतेची मान्यता घ्या ना.
अशा रुबाबदार माणसाचा कोट असा ढिळढिळीत चुरगळलेला आणि एकदम गचाळ, जसा काही खुटीवरनं काढून त्यांनी लगेच घातला.
जो चीज मांगने से नहीं मिलती उसे छीन के ले लो.
की सरकार काय बनवते हे सरकारने फोटोग्राफी जाहीर केले पाहिजे.
तर हा पुतळा चांगला दिसावा हे आम्हाला जनतेसमोर आदर्श दाखवायचा आहे.
प्राण गेला तरी चालेल, पण पुढची पिढी आम्हाला विचारताच कामा नये इंदू मिलचा पुतळा बनताना याच्यात दोष कसा राहिला.
दादरच्या इंदू मिल परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 350 फूट उंच स्मारक उभं केलं जात आहे. मात्र या स्मारकाला आता एकंदरीत विरोध न होता मात्र हे स्मारक हुबेहूब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं दिसणार असणार का, असा सवाल आता उपस्थित केला गेला आहे. या संदर्भामध्ये पाहायला गेलं तर समस्त जवळपास 100हून अधिक समित्या एकत्र येऊन इंदू मिल संघर्ष समितीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या सगळ्यावरती साधारणतः प्रश्न उत्तरं जी आहे ती सरकारकडे सवाल उपस्थित केले जात आहे, सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे, मात्र सरकारकडून उत्तर अद्याप येत नाहीये. या संदर्भातच आपण आता बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत इंदू मिल संघर्ष समितीचे आपण पाहतो या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत रमेश जाधव आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, नेमकं प्रकरण काय? कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं तर इंदू मिल आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक व्हावं याची मागणी करण्यात आली होती आणि त्यानुसार आता आपण स्मारक बनताना पाहायला मिळतंय. मात्र पूर्णाकृती जो पुतळा आहे त्याला कुठेतरी आता विरोध होताना पाहायला मिळतंय. काय सांगा?
पहिलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपलं अभिनंदन करतो की हा विषय जनतेसमोर आणण्यास आपण खऱ्या अर्थाने मदत करताय. पुतळ्याला विरोध नाही आहे, तर हा पुतळा जगातला statue of equality बनायला निघाला आणि हा जगातला सगळ्यात आदर्श पुतळा होणार आहे. आणि मुंबईत जे घडतं ते जगात विकलं जातं असं म्हटलं जातं. त्यामुळे मुंबईमध्ये जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अख्खी हयात गेली त्या परिसरात जगातला सर्वात उंच पुतळा सरकार बनवतंय. आणि सरकार बनवत असताना ज्या पद्धतीने इंदू मिलचं काम म्हणजे सुरुवात केली त्यावेळेस इंदू मिल काय बनणार आहेत त्याची प्रत्येक फोटोग्राफी सरकारने जाहीर केलेली, पण पुतळा 450 फुटाचा बनणार आहे, त्या पुतळ्याचे फोटोग्राफी जाहीरच सरकार का करत नाही? तर मग या विषयावरती आमच्या असं लक्षात येतंय की राम सुतार जे मूर्तिकार आहेत त्यांचं वय आता 102हून अधिक आहे, त्यांचा मुलगा ते काम बघतोय. आणि हे करत असताना या इंदू मिलमध्ये च्या पुतळ्यामध्ये सदोष आणि त्रुटी असल्याचं आमच्या 14 एप्रिलला जे त्यांचे चिरंजीव अनिल सुतार आहेत त्यांनी आम्हाला ज्यावेळेस ते पुतळा दाखवला त्यावेळेस आम्ही इंदू मिल संघर्ष समितीचे मग विलास रुपवते असेल, मंगेश पगारे असेल, प्रत्येक कांबळे असेल, आमच्या शिंदेताई असतील किंवा प्रीतम असेल किंवा अनेक अशी सगळे 100हून अधिक संघटना ह्या एकत्रित येऊन आम्ही लोकांनी या पुतळा हा रुबाबदार आणि सक्षम चांगला देखणा असा बनण्यासाठी आम्ही संबंधित MMRDAशी तक्रारी केल्या, सामाजिक न्याय विभागाशी तक्रारी केल्या. एवढंच काय तर स्थानिक खासदारांना, विरोधी पक्षनेत्यांना, या सगळ्या संबंधित सामाजिक न्याय विभागाला, संबंधित इतर जे राज्यमंत्री आहेत त्यांना, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सर्वांच्या भेटीही घेतल्या. पण शेवटी आम्हाला सगळ्या ही जी समितीची आम्ही प्रामुख्याने विलास रुपवते, प्रतीक कांबळे आणि मी, आम्ही मंगेश पगारे, आम्ही सगळे जात असताना त्या ठिकाणी आम्हाला एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवली की माननीय मुख्यमंत्री जोपर्यंत या विषयावरती लक्ष घालत नाहीत, बैठक घेत नाहीत आणि पुढील आदेश देत नाहीत, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे क्लिअर होणार नाहीत. आणि त्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना अनेकदा निवेदनं दिलेत आणि विनंती केल्यात. आज पुतळा दोष आहे हे आम्हाला त्या फोटोत दिसतंय. यांचं म्हणणं जर पुतळा चांगला आहे तर मग तो चांगला कसा आहे हो हा त्यांनी दाखवला पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आपल्या माध्यमातून असेल.
या संदर्भामध्ये जर पूर्णाकृती पुतळा ज्या प्रकारे तयार होतो त्याची प्रतिकृती कशी असेल किंवा तो कसा असेल हे दाखवण्याची मागणी तुम्ही करतात. मात्र या संदर्भामधलं तुम्ही साधारणतः वारंवार संपर्क कोणाशी साधलेला होता, कोणत्या मंत्र्यांशी संपर्क साधला?
आम्ही या संदर्भात संबंधित एवढंच काय ते विलास रुपवते खुद्द आम्ही वारंवार तिथे मंत्रालयात जात होतो सगळेच जण, पण आमची संजय शिरसाट साहेबांची भेट होत नव्हती. पण विलास रुपवते असताना त्या ठिकाणी संजय शिरसाट साहेब होते आणि जे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि सर्व माननीयांना लिहिलेलं ते विलास रुपवतेने प्रत्यक्षात जाऊन ते निवेदन दिलं, ते सगळं त्यांना दाखवलं. संबंधित डिपार्टमेंटने आमचं मिनिट्स बनवलं. त्यावेळी मुख्य सचिव म्हणून वाघमारे साहेब होते आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट केलेलं मागच्या सर्व टीमने की तुम्हाला सगळ्यांना आम्ही गाझियाबादला जाऊन ते काय पुतळ्यातल्या दोष आणि त्रुटी आहेत त्या दाखवणार आहोत. तर त्या संदर्भाचं आम्ही मिनिट्स मागतोय ते देत नाहीत. अशा पद्धतीने मग त्यामुळे आम्हाला जे 14 तारखेला फोटो बघायला मिळाले अनिल सुतारांकडनं, त्यावरून आम्ही ठाम झालो की हा पुतळा बाबासाहेबांचा नाहीच आहे.
ज्या प्रकारे आपण पाहतोय विलास रुपवते सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आता ज्या प्रकारे पाहायला मिळतंय की संजय शिरसाट यांच्यासोबत बातचीत करण्यात आलेली, निवेदन सुद्धा देण्यात आलं, तर नेमकं निवेदनामध्ये काय होतं?
निवेदनामध्ये हेच दिलं, आम्ही लिहिलेलं होतं का जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इंदू मिल या ठिकाणी पुतळा बनत आहे त्याच्यामध्ये दोष आहे.
आम्हाला फोटो या सगळ्या गोष्टी, पुतळा आम्हाला छोटा जो सॅम्पल राहतो तो आम्ही बघितला आणि त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्या, कारण आज तुम्ही बौद्ध समाजाचे मंत्री आहे, समाज कल्याण मंत्री आहे. तर त्यांनी सांगितलं तिथे कोणी विरोध करू नका, पुतळा चांगला आहे, या सगळ्या गोष्टी. तर त्यांना आम्ही तेच सांगितलंय का पुतळा चांगला आहे तर सगळा सर्व जनतेची मान्यता घ्या ना. सर्व आंबेडकर चळवळीमधले सर्व जनता आहे त्यांना दाखवा. समाजापुढे जसं कॉपी आहे, आज AIचा जमाना आहे आणि तशा पद्धतीने ती प्रिंट निघते. तर तुम्ही या पद्धतीने ज्या बाबासाहेबाचा कोट ढिल्ला आहे, चेहरा बरोबर नाही आहे, पुढे आहे पूर्ण पॅन्टीला वगैरे, अशा पद्धतीने जर पुतळा होत असेल तर हे बरोबर नाही आहे, अशी चर्चा झाली.
नक्कीच मी तुमच्याकडे येतो, काय सांगाल एकंदरीत साधारणतः पाहायला गेलं तर ही सगळी आपण पाहतो या ठिकाणी इंदू मिल संघर्ष समिती आपल्याला पाहायला मिळते, ज्यांनी खरं तर पाठपुरावा करताना पाहायला मिळते ते म्हणजे हे जे इंदू मिल आपण पाहतो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे मोठ्या प्रमाणात स्मारक जे मुंबईमध्ये होत आहे, जवळच दादर चौपाटी आणि त्याला लागूनच हे स्मारक होते. मात्र या स्मारकामध्ये जे पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो उभारण्यात येणार आहे तो मात्र कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी हुबेहूब जुळत नाहीये, त्यामुळेच कुठेतरी त्यांचा हा पाठपुरावा होताना पाहायला मिळत आहे. यामध्ये साधारणतः पाहायला गेलं तर जे मूर्तिकार आहेत, आपण पाहायला गेलं तर या मूर्तिकारांमध्ये त्यांचं वय आता जास्त झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांचे पुत्र या सगळ्याचा पाठपुरावा करत आहेत. मात्र या संदर्भामध्ये सुद्धा तुम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते, काय सांगाल एकंदरीत?
सध्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगामध्ये सिम्बल ऑफ नॉलेज आहेत, म्हणजे ज्ञानाचं फार मोठं प्रतीक आहे. आणि हा जो पुतळा आम्ही बघितला त्यावेळेस अशा काही त्रुटी निघाल्या की बाबासाहेब आंबेडकरांची जी पॅन्ट आहे तिला फोल्डिंगच्या याच्यामध्ये फार मोठा दोष आहे, पॅन्टीला गुड्या आहेत आणि जे इन्शर्ट जे आहेत बाबासाहेबांचं ते पोटाच्या वर आलेले आहे. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांचे जे डोळे आहेत ते करारी दिसत नाही आहेत, म्हणजे मेन बाबासाहेब जे खरे आहेत ते खरे बाबासाहेब दिसत नाही. आणि कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं भांडवल करून कुठेतरी दुसरा बाबासाहेब, ज्याप्रमाणे ठाण्यामध्ये बाबासाहेब उभारला होता ते आचार्य अत्रे दिसत होते. आणि जेव्हा मूर्तिकाराने नव्हे तर शास्त्रज्ञांनी सांगितलं की हे बाबासाहेब नाही आहेत, तेव्हा तो बाबासाहेबांचा पुतळा बदलला आणि खरा बाबासाहेब बनला. आज रमाबाई आंबेडकर नगरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे, मंत्रालयाच्या समोर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आहे. त्या पुतळ्यामध्ये आणि ह्या पुतळ्यामध्ये बघा किती मोठा फरक आहे. आणि हा जो पुतळा आहे याच्यामध्ये असंख्य त्रुटी आहेत, या त्रुटी शासनाने लवकरात लवकर सुधाराव्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या क्रांतिकारी विचारांची भीम सैनिक जागृत झालेली आहे त्यांना एक आदर्श म्हणून समोर ठेवावं, हीच आमची इच्छा आहे.
पण ज्या प्रकारे आता या पुतळ्याचं काम सुरू झालेलं आहे काय या स्मारकाचं, आणि जर सुरू झालं असेल तर त्याच्यामध्ये आता बदल करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्ही वारंवार सांगत आहात की याच्यामध्ये बदल करावा, म्हणजे आता ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्याची वेळ मागत आहात, संजय शिरसाट यांच्यासोबत बातचीत करण्यात आलेली आहे, मात्र वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा न्याय का नाही मिळत आहे? नेमकं अडतंय कुठे?
मग नेमका न्याय का मिळत नाही? कारण कुठे ना कुठे तोंडाला पानं पुसल्या जातात आणि संघर्ष हा अटळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे. जर आम्हाला मागून जर न्याय मिळत नसेल तर बाबासाहेबांनी सांगितले, जो चीज मागने से नहीं मिलती उसे छीन के ले लो. मग आम्ही हा पुतळ्याच्या त्रुटी आम्ही छिनून घेणार आणि पुतळा हा सदोष नाही तर हा पुतळा चांगला दिसावा हे आम्हाला जनतेसमोर आदर्श दाखवायचा आहे.
नक्कीच, ज्या प्रकारे आपण पाहतोय, आपण पुन्हा एकदा रमेश जाधव यांच्याकडे आलेलो आहोत. ज्या प्रकारे हे इंदू मिल आपण पाहतोय, ज्यामध्ये मोठा वाटा त्यांचा सुद्धा आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ज्या प्रकारे आता वारंवार मुख्यमंत्री असतील, जसं तुम्ही उल्लेख केलेला आहे, त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र या सगळ्यामध्ये मुंबईमध्ये जे घडतं त्याची सर्वत्र चर्चा होते असं सुद्धा तुम्ही म्हटलं आणि भव्य दिव्य असं स्मारक आपल्याला मागे पाहायला मिळत आहे, ते आता या ठिकाणी उभं राहतंय. मात्र पत्रव्यवहार करून सुद्धा आणि इतकं मोठा म्हणजे ज्या साधारणतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विषयाचा हा मुद्दा आहे, याच्याबाबत तुम्ही चौकशी करतात, मात्र न्याय का नाही मिळत?
मुद्दा असा झालेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भव्य स्मारक होताना माननीय मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत यांना मी प्रत्यक्षात बघितलेलं आहे की ते जेव्हा 14ला मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी खऱ्या अर्थाने त्या काळात प्रचंड काम केलेलं आहे. म्हणजे जे काम केलंय ते नाकारायचं नाही आहे, ज्यांनी पण काम केलंय ते नाकारलं नाही पाहिजे. पण आम्हाला हे लक्षात येते की आमचा विषयच माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत काही लोक जाऊन देत नाहीत, हे त्याच्यातून दिसून आलंय.
ही लोक कोण आहेत मग?
ही लोक म्हणजे शासनातले मग सामाजिक न्याय विभागाचे सचिव असतील किंवा MMRDAचे कार्यालयातले असतील, तर हे लोक तो विषय माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत ज्या दिवशी पण नेला, आम्हाला पूर्ण 100% खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री आमच्या इंदू मिल संघर्ष समितीच्या संपूर्ण टीमसोबत बैठक देतील. इथे काही लोकांचा श्रेयवाद झालेला आहे, तर ज्यांनी याच्यासाठी काम केलं हे कुणाला श्रेय देणं किंवा सांगायची गरज नाही. तो इतिहास अगदी आता इलेक्ट्रिक मीडियावरती आहे, त्यामुळे काय कुणाचं नाव नाही घेतलं आणि घेतलं आणि कोण काय मागे पुढे पडत नाही. तर त्यामुळे त्या त्या वेळेला प्रत्येकाने आपला रोल अदा केलेला आहे. आज उद्या हा पुतळा 450 फुटाचा उभा राहील आणि त्या वरळी सिलिंगवरनं जेव्हा लोक बघतील आणि त्या वेळची पिढी म्हणजे पुढची 10 वर्षानंतरची पिढी हा पुतळा आवडीने बघायला येतील आणि बोलतील अरे बाबासाहेब दिसतच नाहीत. त्यावेळेस ह्या आंदोलनात जे जे होतील ना, पहिलं त्यांच्या सगळ्यांकडे बोट जाणार आहे की बाबा तो पुतळा बनत असताना तुम्ही काय करत होतात. आणि म्हणूनच आम्ही इंदू मिल संघर्ष समिती उभी केले. याच्यामध्ये विलास रुपवते, प्रतीक कांबळे, प्रीतम, सारिका शिंदे, मंगेश भाई पगारे असे अनेक, अशोक कांबळे, राजेश खाडे, सागर संसारे सारखे अनेक मोठमोठी लोक एक 100हून अधिक म्हणजे बरेच जण, अनिता पाटोळे असे अनेक कार्यकर्ते याच्यात स्वतःहून सहभागी झालेत. आणि एवढंच नाही, आता हे इथं झालंय, आता जिल्ह्या जिल्ह्यात ते लोक विचारतायत आम्हाला की आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन करतो. आम्हीच त्यांना थांबवलं, कारण आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिले की आपल्याला कुठे सरकारच्या विरोधात किंवा कुठला स्टंटबाजीसाठी आपण हे करत नाही. आपला मूळ उद्देश काय आहे की बाबासाहेबांचा पुतळा ॲक्च्युअल बाबासाहेब दिसले पाहिजेत. आज जे पुतळे बघितले ते पुतळ्यामध्ये आम्हाला सरकारनेच विचारलेलं, तुम्ही पुतळा बघितला नाही आणि कसं काय हे झालं. त्यावेळेस आम्ही ते राष्ट्रपती चैत्यभूमीला येणार होत्या, माननीय महोदय, राष्ट्रपती महोदय, आणि त्यांना मीच सूचना केली राम सुतारांकडे की बाबा आपण जो पुतळा बनवतोय त्याची प्रतिआकृती जर राष्ट्रपतींना दिली तर त्याचा एक चांगला मेसेज जाईल. आणि तो त्यांना तो मुद्दा आवडला. चैत्यभूमीचे व्यवस्थापक आणि प्रमुख भीमराव आंबेडकर साहेबांनी देखील ती मागणीला मान्यता दिली आणि तो राष्ट्रपती महोदयांना तो पुतळा इथे देण्यात आला भीमराव आंबेडकर साहेबांच्या. त्याच्यावर क्लिअर कट लिहिलं इंदू मिलची प्रतिकृती वगैरे वगैरे, ते सगळं डिटेलमध्ये लिहिलेलं. आणि तो पुतळा मी चैत्यभूमीला बघितला आहे, मी त्याच्यासोबत फोटो काढलेत अनिल सुतार आणि मी स्वतः. आणि त्या दिवशी आम्हाला कळलं की हा पुतळा बाबासाहेब दिसतच नाहीत. आणि तो आम्ही जनतेच्या याच्यावर टाकलं तर अनेक लोकांनी आम्हाला, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी जी पुढे येऊ शकत नाहीत, नोकऱ्या धंद्याला आहेत मोठ्या मोठ्या ठिकाणी, त्या सगळ्यांनीच आम्हाला खाजगीत भेटून सांगितलं अरे बाबासाहेब दिसत नाही. मग त्यावेळेस आम्ही सगळ्यांची चापसात चर्चा केल्या टीमनी आणि मग आम्ही आंदोलन उभं केलं. आणि आमच्या आंदोलनानंतर दोन चांगली गोष्ट झाली की या पुतळ्यासाठी एक रुपयाही दिला नव्हता. आम्ही आंदोलन केल्यानंतर MMRDA संगती आम्ही बैठका घेऊन आम्ही दबाव तंत्र आणला, पुतळा कधी बनेल, जेव्हा फंड मिळेल तेव्हा. आणि त्या राम सुतारांना 29 कोटीची निधी देण्यात आली. राम सुतारांनी त्याच्यानंतर काय संपर्क किंवा कुठल्या गोष्टी आणून आम्हाला काय दाखवल्या नाही. परत आम्ही 14 तारखेच्या अगोदर आंदोलनाची पावित्र्य हाताळला, तेव्हा राम सुतारांनी आम्हाला ते सगळे फोटो इथेच याच जागेवर आम्ही बसून, जिथं आता आपण उभे आहात ना, याच ठिकाणी आम्हाला त्यांनी सगळे फोटो दाखवले. त्यांच्यासोबतची मी शूटिंग काढून घेतली आणि ते सगळे फोटो नंतर पुन्हा प्रकाशित केले. त्यावरनं आम्हाला क्लिअर झालं. आणि ते फोटो घेऊन आम्ही MMRDA, सामाजिक न्याय विभाग, संबंधित राज्यमंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री, संबंधित मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही येऊन 14 एप्रिलची जी बैठक होते सह्याद्रीला झाली, त्या बैठकीत देखील माननीय मुख्यमंत्र्यांना ते फोटो सगळे आम्ही दाखवण्याचं काम केलं आणि त्यांनी शब्द दिलेला की लवकरात लवकर तुम्हाला बोलून बैठक घेतो. पण संबंधित लोकांना असं वाटतं की हे क्रेडिट, हा क्रेडिटचा मुद्दाच नाही आहे मुळात. हा मुद्दा कसला आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा देखणे पण त्याच्यात नाही आहे. बाबासाहेबांचं एक जे प्रेरणा घेणारं बाबासाहेब ते दिसत नाहीये. बाबासाहेबांचं जो रुबाबदार कपडे, बाबासाहेब कुठलेही कपडे, मला नाही वाटत बाबासाहेबांच्या लेखनात आलंय की बाबासाहेबांकडे 350-400 म्हणजे बाबासाहेबांना विचारलं गेलेलं की तुमचे कुठल्या लॉन्ड्रीत टाकता कपडे, तर बाबासाहेबांनी सांगितलं मला लॉन्ड्रीत टाकायची वेळच येत नाही, माझ्याकडे 400हून जास्त सगळ्यात चांग थ्री पीस आहेत. तर त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचे कपडे एवढे रुबाबदार होते, एवढे रुबाबदार होते की आजच्या टाटा अंबानी, आपले हे धीरूभाई अंबानी किंवा हे जे कपडे घालतात ना, ह्याच्यापेक्षाही रुबाबदार होते त्या काळात. आणि त्या काळचे ते जे बाबासाहेब घाले हे लंडनवरून म्हणून येणारे कपडे असतील. आणि त्यामुळे अशा रुबाबदार माणसाचा कोट असा ढिळढिळीत चुरगळलेला आणि एकदम गचाळ, जसा काही खुटीवरनं काढून त्यांनी लगेच घातलाय, म्हणजे एवढा घाणेरडा पद्धतीचं कसं काय रिप्रेझेंटेशन करू शकतात AIच्या जमान्यात?
पण ज्या वेळेला साधारणतः पाहायला गेलं तर जेव्हा ठरलं की हा पुतळा इंदू मिल येथे उभारला जाणार आहे आणि ज्याची प्रतिकृती तुम्ही म्हणत होता आता की ज्या प्रकारे राष्ट्रपतींना सुद्धा सुपूर्त करण्यात आली होती त्यांना आणि त्यानंतर आंबेडकरांना सुद्धा दाखवण्यात आली होती, पण या वेळेला ज्या वेळेला तिथे देत असताना तेव्हा कोणाचंच लक्ष नाही का गेलं? कारण तुम्ही आता सांगत आहे की मी ज्या वेळेला पाहिलं तेव्हा कळलं, मात्र ज्या वेळेला ह्याची पूर्णाकृती बनवली तेव्हा तुमच्याकडे ही पूर्णाकृती झालेली आहे, असाच पुतळा उभारला जाणार आहे असं काही मार्गदर्शन करण्यात आलं नव्हतं.
पहिलं तर तुम्ही अत्यंत सुंदर आणि छान प्रश्न, हा खरा प्रश्न आहे, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या पुतळ्यात दाखवण्यासाठी गाझियाबादला बैठक झाली आणि त्या बैठकीत भीमराव आंबेडकर साहेबांनी याचे काही प्रश्न दिले, ती व्हिडिओ माझ्याकडे आज अवेलेबल आहे. आणि सगळ्याच नेत्यांनी बऱ्याच चुका सांगितलेल्या आणि याच्यानंतर दुरुस्त केल्यावरती पुन्हा एकदा बैठक लावा सांगितलेली, पण ती बैठकच झाली नाही. आणि ती बैठक झाली असती तर हा आमचा आज प्रश्नच नसता, प्रश्नच नाही. आमचा एकदम साधा सिंपल प्रश्न आहे की सरकार काय बनवते हे सरकारने फोटोग्राफी जाहीर केले पाहिजे. हा एकदम साधा प्रश्न आहे. आणि राहिली गोष्ट आत्ताचे पूर्वी नेत्यांमध्ये सत्तेचा सहभाग आणि म्हणजे आपल्यापेक्षा इतरांनी कोणीच विषय घेऊ नये असे काही जे विषय समोर यायला लागलेत ना, त्यातून बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सदोष आणि त्रुटी निर्माण होऊ नये यासाठी आम्ही ठरवलंय काय व्हायचं ते चालेल, आमचा जीव गेला तर चालेल. विलास रुपये तर ते टावरवरती गेलेला उडी मारायला, म्हणजे आम्ही लोकांनी ठरवलं आमचा प्राण गेला तरी चालेल, पण पुढची पिढी आम्हाला विचारताच कामा नये इंदू मिलचा पुतळा बनताना याच्यात दोष कसा राहिला, याच्यासाठी आम्ही काम करतोय. आणि मला वाटतं आता जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात हा प्रश्न, कालच मला कमीत कमी 15 एक फोन आले की दादा आम्ही लोक या प्रक्रियेत उतरणार आहोत, आम्ही आंदोलन करणार आहोत. मी म्हटलंय की आपल्याला सरकारच्या विरोधात जाऊन ते करण्यापेक्षा सरकारकडनं करून कसं घेता येईल या विषयाकडे, पण जर सरकारने येत्या काळात नाही ऐकलं तर आमचा नाविलाज असेल आणि त्याची जबाबदारी सरकारचीच असेल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर आपण पाहतो या ठिकाणी इंदू मिलमध्ये आपण सध्या उभे आहोत आणि हा जो सगळा परिसर आपण पाहतो हा इंदू मिलचा हा संपूर्ण परिसर आहे आणि याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक जे ते उभारलं जात आहे, त्यांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. जवळपास स्टॅच्यू ऑफ इक्वालिटीचा हा आपल्याला पुतळा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र सध्यापर्यंत पाहायला गेलं तर आता जो पुतळा उभारला जातो आहे किंवा जो पुतळा उभारला जाणार आहे त्याची प्रतिकृती असेल किंवा तो हुबेहूब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा दिसणारा नाहीये. कोर्ट असेल, मग आपण पाहायला गेलं तर त्यांच्या पॅन्ट असेल किंवा एकंदरीत त्यांची जी प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे किंवा जी बनवण्यात आलेली आहे ती हुबेहूब नाही आहे. त्यामुळे ती सुधारावी आणि ती योग्यरित्या मांडावी आणि त्यानंतरच त्या स्मारकाचं निर्मिती करावी आणि पुतळा तयार करून तो नंतर या ठिकाणी उभारण्यात यावा अशी मागणी इंदू मिल संघर्ष समितीनं आपल्याशी बातचीत करताना केलेली आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.